Majha Solapur news channel.
घर खर्चासाठी पैसे मागितले असता पत्नीला काठीनं मारहाण केली. ही घटना दहिटणे परिसरातील समर्थनगर कन्नी प्लॉटमध्ये शुक्रवारी दुपारी घडली. सौ राजश्री अमोघसिद्ध देशमुख असं जखमीचं नाव आहे. या प्रकरणी जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सौ राजश्रीने सासरा आणि पती घरात असताना घर खर्चासाठी पैशाची मागणी केली. त्यावेळी पती अमोघसिद्ध मल्लीनाथ देशमुख याने पैसे न देता पत्नीला शिवीगाळ करून तिच्या पोटात जोरात बुक्की मारली. त्यानंतर ती तिची मावशी सरुबाई हिच्या घराकडे रस्त्याने जात असताना अमोघसिद्ध याने मागून येऊन डाव्या हातावर व डोक्यात लाकडी काठीने मारून दुखापत केली. या प्रकरणी जखमी सौ राजश्रीने दाखल केलेल्या फिर्यादीनुसार जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात तिचा पती अमोघसिद्ध मल्लीनाथ देशमुख याच्या विरुद्ध भादवी तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस नाईक वाघमारे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.